तर नमस्कार मंडळी, कसे आहात? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे. खूप छान असा निसर्गपूर्ण वातावरण आणि नदीचा व्ह्यू. तर नमस्कार मंडळी, कसे आहात? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे. मी विशाल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या फक्त फिर म्हणा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक आगळा वेगळा व्लॉग आणलेला आहे. नवीन व्हिडिओ आहे, खूप खास होणार आहे. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आजही मी एकटा नाही, आज पण आपल्यासोबत आहे बघा बॉबी स्वयं आहे. बॉबी, तर आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण की आज आपण दोन अशी प्राचीन मंदिर आहेत ते पाहण्यासाठी आज जाणार आहे. तर जी आपल्या नाशिक जिल्ह्यातील Sinnar तालुक्याजवळ असलेलं, म्हणजेच अकोला तालुक्यात पडते, तर अकोला तालुक्यात असलेलं टाहाकरी गाव, टाहाकरी आणि केळी, केळी गावामध्ये हे दोन मंदिर आहेत. तर ही एक्सप्लोअर करण्यासाठी आज आपण जाणार आहोत. तर या मंदिरांना निसर्गपूर्ण आणि समृद्ध असा इतिहास या मंदिरांना लाभलेला आहे. तर पहिलं मंदिर म्हणजे टाहाकरी गावातील जगदंबे मातेचं मंदिर आणि दुसरं म्हणजे केळी गावातील केळेश्वर महादेवाचं मंदिर. हे दोन मंदिर आहेत, प्राचीन मंदिर आहेत. आपण हे एक्सप्लोअर करण्यासाठी आज जाणार आहोत. चला आता आपला आध्यात्मिक आणि ऐतिहासिक प्रवास आता सुरू करूया आपण. तर मंडळी, आपण तिकडे जात असताना, आपल्या डेस्टिनेशन जात असताना, म्हणजे आपण मंदिराकडे जात असताना आपल्याला वाटेमध्ये हे बघा इकडे एक मस्त लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण असं वाईल्ड लाईफ जंगल आहे, मोठे मोठे झाडं आणि डीप जंगल, जंगलासारखं आहे. ही वाट आहे, ही आपली सिन्नरकडनं आपण इकडनं येतो आणि ही जी वाट आहे आपलं अकोल्यातलं समशेरपूर आणि इकडं आपलं Sinnar. तर वाटेमध्ये आपल्याला हे सुंदर मंदिर आहे, महादेवाचं वाटतं, त्यामध्ये बघूया आपण. खूप जबरदस्त मंदिर, मस्त. आणि इथलं वातावरण एकदम शांत, डीप असं शांत वातावरण आहे. पुढे आपल्याला इकडं छोटं असं झरा वाटतं, वॉटरफॉल आहे, मस्त आहे. भयान वातावरण आहे, शांत एकदम आणि डीप जंगल बघू शकता, दोन्ही साईडने असे झाड आहेत.
तर मंडळी जरा कुठं थांबलो इथं तर मंदिर बघण्यासाठी, दर्शनासाठी. तर बघा पोरांना लगेच मस्ती सुचली, ती घुसले कुठं. बघा जंगल आहे फुलं आणि पूर्ण जंगल आहे आणि इकडे घुसले ते. काय उद्योग चालले त्यांचे काय माहिती. खेकडी दिसली वाटतं त्यांना, तिकडे गेले ते. ए चला लवकर चला, जायचंय. चला तर मंडळी आता तिकडे निघूया आपण पटकन, वेळ नाही घालवता. निसर्ग आणि सह्याद्री यांचा संबंध खूप जुना आणि अतूट आहे. महाराष्ट्राची ओळख ज्या निसर्ग संपदेमुळे आहे त्यात सह्याद्रीचं स्थान खूप मोठं आहे. सह्याद्री म्हणजे फक्त एक डोंगररांग नाही, तर महाराष्ट्राची ओळख आहे. आणि याच निसर्गसंपन्न सह्याद्रीमध्ये असलेली ही दोन आध्यात्मिक आणि ऐतिहासिक ठिकाणं आज आपण अनुभवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा हा आध्यात्मिक आणि ऐतिहासिक प्रवास. तर मंडळी आता आपण पोचलोय टाहाकरी गावापाशी, गावामध्ये सॉरी. आणि हे बघा कमानीपाशी पोचलोय आता आपण. आणि आता आपण मंदिराकडे जाणार आहे. बघूया काय एक ते पाऊण तासाचा प्रवास करून आपण इथं पोचलोय टाहाकरी गावापाशी. तर इकडनं आलोय आणि आपल्याला दोन्हीकडनं रस्ते. हे बघा इकडे जातो केळीकडे, thangaon केळीकडे, आणि इकडनं पण जाऊ शकतो आपण सिन्नरला, आणि इकडनं येऊ शकतो. हा रोड जातो आपल्या समशेरपूरकडे, इकडनं akola वगैरे समशेरपूरकडे इकडं हा रोड जातो. आणि सिन्नरगड दोन्हीकडनं जाऊ शकतो आपण. तर आता आपण इकडनं आलो आहे, जाताना आपल्याला इकडनं जायचं आहे केळीकडे. आपल्या केळीचं केळेश्वर मंदिर आहे आपल्याला ह्या साईडला पाहायला मिळणार आहे. तर आता डायरेक्ट आपण वेळ नाही घालवता आपण मंदिराकडे जाऊया. तर फायनली आता आपण पोचलो आहे टाहाकरी जगदंबे मातेचं मंदिर आहे त्या ठिकाणी आता आपण फायनली पोचलो आहे. तर बघूया आपण आता दर्शन करूया, मध्ये जाऊया. चला तर मग बघूया आपण काय कसं आहे आतमध्ये. तर हे बघू शकता. तर फायनली मंडळी तुम्ही आपल्या पाठीमागे बघू शकता, हेच ते टाहाकरी जगदंबे मातेचं मंदिर आणि आपण आज या ठिकाणी आलेलो आहे. बघूया आतमध्ये दर्शन घेऊया. आणि इकडे बघा गावातली ज्येष्ठ मंडळी वगैरे बसलेले आहे, इकडे आजी बसलेले आहे, निवांत येऊन बसता नाही का इकडे या ठिकाणी. आणि तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया काय कसं आहे. तुम्हाला नाही येत?
खरंच खूप जबरदस्त आहे, मस्त वातावरण, शांत असं. टाहाकरी गावातील हे मंदिर खूप जुने आणि ऐतिहासिक आहे. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्य शैलीतील बांधलेले आहे आणि या मंदिराला 12व्या किंवा 13व्या शतकाचा इतिहास या ठिकाणी लाभलेला आहे. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर जगदंबे मातेची 18 हातांची आणि वाघावर बसलेली अप्रतिम लाकडी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मूर्तीमध्ये महिषासुरमर्दिनीचा देखावा कोरलेला आहे. ही जी आहे आपल्याला लाकडी मूर्ती पाहायला मिळते आणि नक्षीकाम बघू शकता तुम्ही, जबरदस्त असं बारीक कोरीव काम आहे. आणि इथे बघू शकता मूर्तीला जे आहे कलर वगैरे रंगरंगोटी खूप छान पद्धतीने या ठिकाणी मस्त तयारी केली. navratri येते त्यानिमित्ताने खास आणि मोठा उत्सव असतो या गावामध्ये navratri चा. अतिशय सुंदर छोटे छोटे नक्षी एकदम काम आहे ना, एकदम म्हणजे हेमाडपंथी आपलं सिन्नरमधलं जे मंदिर आहे गोंदेश्वर मंदिर, त्याच काळातलं म्हणजे बहुतेक त्याच्याच मागच्या पुढच्या काळातलं 12व्या 13व्या शतकातलं हे मंदिर आहे. तर जबरदस्त. बॉबीची काय प्रतिक्रिया आहे? काय रे भाऊ, आवडलं का? कसं आहे स्वयं? अरे तुला आवडलं की नाही?
खूप छान.
स्वयं बॉबी म्हणते खूप छान. तर बघू शकता तुम्ही जर येत असाल तर नक्की या या मंदिराला भेट द्यायला. अतिशय सुंदर मंदिर आहे आणि नक्की भेट द्या, खूप पाहण्यासारखं आहे.
मंदिराच्या दगडी भिंतींवर अत्यंत सुंदर नक्षीकाम आणि शिल्पे कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. मंदिरामध्ये असं सुंदर असं बारीक नक्षीकाम आहे आणि नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळतं. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे पूर्णपणे दगडामध्ये बनवलेलं आहे. आणि मंदिरामध्ये जे आहे हे खांब जे दिसत आहेत ते 72 खांब आहेत आणि 5 कळसापासून बनवलेलं आहे. हे जे खांब दिसतं आपल्याला हे पूर्णपणे आपलं 72 खांबांचं आहे. तर मंडळी दर्शन वगैरे मग आतमधून करून आपण आता बाहेर आलो आहे आणि बाहेर आलो आता बाहेरून आपण बघूया मंदिर कसं आहे काय, मंदिरावर तर आपण नक्षीकाम वगैरे कसं आहे ते बघूया. आणि इथं आपल्याला navratri येते त्याची तयारी आपल्याला दिसते सुरू आहे, मस्त जोरदार तयारी चालू आहे. तर navratri त मोठा उत्सव असतो त्याची तयारी चालू आहे. इकडे बघू शकता तुम्ही चांगली तयारी, मंडप वगैरे काय इथे असन, महाप्रसाद वगैरे मोठा उत्सव असतो त्याची तयारी चालू आहे. हा मग
म्हणलं 12-13 दिवसाचा कार्यक्रम राहतो, जबरदस्त कार्यक्रम आहे.
काय म्हणताय? हां हां हां,
महाराज चांगले चांगले राहते, येते राहते पद्धतशीर नवरात्र उत्सव
अच्छा, navratri मध्ये ना? हां हां हां, चांगलं आहे चांगलं.
आणि पंक्ती राहते मोठमोठाल्या.
हां, मोठा महाप्रसाद वगैरे असतो.
हो, लय मोठा दररोजचा तो बी दैनंदिन
हां हां हां, पूर्ण 9 दिवस असतो का?
12 दिवस.
12 दिवस.
हो, पूर्ण 12 दिवस राहते.
अरे वा, खूप मस्त वेदर झालेला आहे आता. ऊन वगैरे थोडं पडलं आणि त्यात उन्हाच्या छटांमध्ये ते मंदिर बघा किती भारी दिसतंय तुम्हाला. शेजारी आसपास अशी नारळाची झाडं आहे, निसर्गपूर्ण वातावरण आहे मंदिराच्या आसपासमध्ये आणि खूप जबरदस्त वातावरण आहे या ठिकाणी.
तर मंडळी, हे मंदिर असं म्हटलं जातं की हे मंदिर पांडवांनी एका रात्रीमध्ये बांधलं होतं आणि हे मंदिर रामायणाशी देखील संबंधित आहे, कारण सीतेने रावणाने जेव्हा हरण केलं तेव्हा याच ठिकाणी टाव फोडला होता, तर त्यामुळेच या गावाचं नाव टाहाकरी गाव असं या ठिकाणी पडलं. तर मंडळी, मंदिरापासून समोरच आपल्याला नदीच्या काठी आपल्याला असा घाट दिसतो, त्या ठिकाणी आपण चाललोय आणि खाली एक छोटंसं मंदिर आहे, ते बघूया कसलं आहे. बघा, इकडे बघू शकता आपण नदी आहे आणि नदीच्या काठी आपला घाट आहे, पायऱ्या आपल्याला दिसतात. आणि मंदिराच्या खालीच आपल्याला एक मंदिर अजून एक बघायला मिळतं, बहुतेक त्याच काळचे मंदिर आहे, जुनीच मंदिर आहे. हे बघा, इकडे एक आहे. आता आपलं जगदंबे मातेचं मंदिरात दर्शन वगैरे आपण मंदिर वगैरे बघितलंय आणि आता आपलं पुढचं आपल्याला बघणं होतंय की नाही काय माहीत नाही, पण मग आपण प्रयत्न करूया की केळीचंही मंदिर, केळेश्वराचं मंदिरही आपल्याला पाहायला भेटेल. तर आपला पुढचं तेच मंदिर करायचं आहे, केळेश्वराचं मंदिर, महादेवाचं मंदिर. तर बघूया कसं आहे काय. तर आता आपण तिकडेच निघतोय, तर भेटूया तिकडे. जे आपलं दुसरं ठिकाण होतं केळीचं keleshwar mahadev मंदिर, तर आपण या ठिकाणी पोहोचलोय फायनली. आणि तर बघू शकता हे जे मंदिर आहे केळेश्वराचं महादेव मंदिर, बघू शकता तुम्ही. keleshwar mahadev मंदिर हे पण एक हेमाडपंथी मंदिर आहे, जे अंदाजे 12व्या 13व्या शतकात बांधलेले असावे.
तर मंदिरापाशी आलो आपण आणि बघू शकता मंदिर खूप हेही पुरातन मंदिर आहे आणि मंदिराची बनावटी दगडी पूर्ण दगडापासून बनवलेलं आहे मंदिर. आणि आपण आज जाऊन आधी आतमध्ये जाऊन बघूया. आणि इकडे नंदीचे दर्शन वगैरे आपल्याला पाहायला मिळते. नंदी पाहायला मिळतात आपल्याला. 1 2 3 3 असे नंदी. तर आता आपण आधी मग आतमध्ये जाऊया. तर तुम्ही बघू शकता इकडं मध्ये शिवपिंड आहे गर्भगृहात मंदिराच्या. थोडंसं आतमध्ये जाऊन बघतो. बहुतेक आता पूजा वगैरे झाली इथं. गर्भगृहात आल्यानंतर गर्भगृह पाहू शकतो आपण, म्हणजे जी मंदिराची लेवल आहे त्याच्या खाली गर्भगृह जो आहे खाली थोडासा, आणि मस्त आहे, जबरदस्त आहे. शिवपिंड ही मोठी आहे, चांगल्या आकाराची आणि बघू शकता आता पूजा वगैरे वगैरे कोणतरी करून गेलेले तिथले गावकरी वगैरे असत.
या मंदिराच्या बाह्य भागावर श्री गणेश, भैरव, चामुंडा तसेच पशुपक्ष्यांची शिल्पे कोरलेली आपल्याला पाहायला मिळतात. मंडळी, ह्या ठिकाणचं, या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य असं म्हणजे तुम्ही इकडे बघू शकता, इकडे एक कुंड आहे. हा पण एक पुरातन कुंड आहे, खूप जुना आहे, म्हणजे मंदिराच्याच काळातला हा असावा बहुतेक. तर असा हा कुंड आहे बघा, अतिशय सुंदर आहे, निसर्गपूर्ण वातावरणामध्ये हे मंदिर आणि इथं आल्यावरती मन प्रसन्न होतं आहे अगदी आणि खूप भारी वाटतंय इकडं आल्यानंतर. मंडळी, या कुंडाचं, या घाटाचं वैशिष्ट्य अजून एक असं आहे की याच्यात स्नान केल्यानंतर आपलं जे त्वचा रोग आहे, तर कोडे वगैरे असं स्किन केअरचे जे हे आहे तर हे बरे होतात बा, अशी तिथल्या स्थानिकांची श्रद्धा आहे बाबा. तर मित्रांनो, आजचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? निसर्गाच्या कुशीत वसलेली ही दोन प्राचीन मंदिरे पाहणे हा एक अविस्मरणीय अनुभव आहे. या मंदिरांना भेट देऊन तुम्हाला शांतता आणि आध्यात्मिक समाधान दोन्ही मिळते. तुम्ही जर या परिसरात असाल तर या मंदिरांना नक्की भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा झाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.